नमस्ते. आपण आता सध्या आहे पणदरेत आणि पणदरे गाव म्हटलं की सबंध अख्ख्या Baramati तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध असणारं गाव आहे. पणदरे गावाला पाहायचं झालं तर राजकीय, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या सगळाच एक वारसा आहे. आणि खास करून बघायचं झालं तर नुकतंच आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाली आणि त्या स्वातंत्र्यात योगदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचं महत्त्व खूप आहे. आणि त्याच अनुषंगाने विचार केला तर अख्ख्या Baramati तालुक्यात सगळ्यात जास्त स्वातंत्र्य सैनिक असणारं गाव म्हणजे पणदरे. आणि त्याच स्वातंत्र्य सैनिकांचे चिरंजीव श्री धन्यकुमार सदाशिवराव जगताप आपल्यासमोर आहेत.
सदाशिव.
नमस्ते तात्या.
नमस्ते.
नमस्ते. जे सध्या एक प्रगतशील बागायतदार म्हणून आपला एक रोल निभावत असतात, एक उत्कृष्ट शेती करण्यासाठी त्यांची धडपड चाललेली असते. तात्या, ज्यांना आपण बाप्पू म्हणत होतो, स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांनी त्यांचं योगदान दिलं आणि भारत देश स्वतंत्र झाला.
हो.
आज स्वतंत्र सैनिकांचा एक मुलगा म्हणून बघितल्याच्या नंतर किंवा समाजात वावरत असताना एक काय भावना असते मनात बापूंबद्दल किंवा?
एक आहे, स्वतंत्र सैनिक Baramati तालुक्यात सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात होते. त्यात आमचे वडील सदाशिव बाजीराव जगताप, माजी आमदार गुलाबराव मुळे, नंतर शहा, खंडराव दादा, अशी जगन्नाथ अण्णा कोकरे, अशी फार मोठे स्वतंत्र सैनिक गावात होऊन गेले. ज्या वेळेस आम्ही कळायला लागल्यानंतर त्यांचेकडून ऐकायचो की स्वतंत्र सैनिकांनी काय केलं, कसं केलं, तर त्यावेळेस त्यांनी सांगायचे की आम्ही शाळेत होतो, शाळेनंतर आम्हाला वाटलं की स्वातंत्र्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, योगदान दिलं पाहिजे.
योगदान दिलं पाहिजे.
आणि त्यानिमित्ताने हे बरेचसे मोठ्या प्रमाणात गावातील नागरिक एकत्र आले आणि त्यांनी स्वतंत्र लढा उभा केला.
देशकार्याच्या
देशकार्यासाठी स्वतंत्र लढा उभा केला. त्यात त्यांना जयप्रकाश नारायण, परत महात्मा गांधी, असे जवाहरलाल नेहरू पंडित, असे मोठे नेत्यांचे नेतृत्व मिळालं म्हणजे ते त्यांच्याकडं कुठं असतील तिथं काही कारणास जायचे आणि साधारणतः ही फिरत राहायचे. राहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक दिवस आपल्या गावात स्वतंत्र इंग्रजांचा एक अधिकारी आले आणि गावात त्यांना राज्य वगैरे करायचं होतं किंवा जी लढा करतात त्यांना पकडायचं होतं. तर त्यावेळेस आमच्या गावातील एक मधने म्हणून स्वतंत्र सैनिक होते, तर त्यांनी त्याला पणदरे गावच्या ग्रामपंचायतीतनं वरनं फेकून दिलं. ते कारण हे सर्व स्वतंत्र सैनिक होते, ते पैलवान होते.
म्हणजे इंग्रज अधिकाऱ्याला फेकून दिलं वरती.
हां, इंग्रज अधिकाऱ्याला फेकून दिलं.
हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे तात्या की आपण तिथं पुढं तर जाऊच, परंतु तुमचा तर रनिंग वय किती आहे?
माझं वय 62.
आणि तुम्हाला तुमच्या बापूंचं किंवा वडिलांचं किती काळ साथ लाभली? मग जन्मानंतर ज्यावेळेस वडिलांचं निधन झालं तुमचं वय अंदाजे किती असेल?
त्यावेळेस माझं वय तरी साधारणतः
30-35.
30, 35, 38 म्हणलं तरी चालेल.
38 म्हणजे तुम्हाला वया जन्मल्यापासून 38 वया काळापर्यंत वडिलांना अनुभवता आलं म्हणजे त्यांनी.
38, 40. हो.
त्यामुळे त्या कार्यकाळात तुम्हाला त्यांचं पूर्ण कार्य समजलं असेल, त्यांच्या मित्रांना अनुभवता आलं असेल किंवा त्यावेळेसची ती जुनी पिढी तुम्ही आम्ही अनुभवली असेल.
हो. हो, हो.
तर ज्यावेळेस तुम्ही बोलण्यातून जाणवलं होतं की हे जे सगळे स्वातंत्र्य सैनिक होते ते केवळ स्वातंत्र्य सैनिक नव्हते, तर त्यांच्यात उपजत पैलवानकी होती किंवा शारीरिकदृष्ट्या बलदंड होते.
हो, बलदंड होते.
त्याच अनुषंगाने तुम्ही त्या मधण्याचा अनुभव सांगितला की एक ते इंग्रज अधिकारी आल्याच्या नंतर वरून फेकून दिलं.
हो. हां.
म्हणजे त्यावेळेस नुसतीची नव्हती की शारीरिकदृष्ट्या सक्षम होते. ह्याचं काय उदाहरणं त्यावेळेतली काय आहेत का की बाबा?
हां. कारण त्यावेळेस ते गावगाव कुस्त्या वगैरे ज्यावेळेस भरायच्या यात्रेनिमित्त, तर ते तिथं फडातनी खेळा ही लोकं जायची.
बरोबर बरोबर आहे.
आणि प्रत्येक गावचा अनुभव वगैरे त्यांना यायचा. तिथं त्यांनी मग प्रत्येक गावात जाऊन त्यांच्या विचाराची माणसं जोडून आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी योगदान देणारे लोकं गोळा केली.
समविचारी लोक एकत्र आली आणि त्यांनी हे केलं.
हां. हां. एकदा तर असा एक किस्सा सांगत होते, की Baramati चे गुलाम अली म्हणून एक स्वतंत्र सैनिक होते आणि ह्या सगळ्यांनी ठरवलं होतं, की सुपा ही आपल्या Baramati तालुक्याची राजधानी किंवा तालुका म्हणून होता.
बरं बरं, सोपा.
सुपा.
हं.
तर तिथं जाऊन झेंडा लावायचा, तिरंगी झेंडा लावायचा आणि तिरंगी झेंडा लावायचा म्हणून ही चाललेली होती.
बरोबर आहे.
तर त्यांनी मूर्तीत त्यांच्यात जेवण केलं आणि मुक्काम तिथंच केला. हे इंग्रज अधिकाऱ्यांना समजल्यानंतर त्यांनी अख्ख्या सुपा गावाला, मुर्टी गावाला येढा टाकला आणि त्याच्यात हे लोक पकडली गेली आणि काही लोक त्यांच्यापासून जाऊन तिथं सुप्यात त्यांनी झेंडा लावला आणि त्यावेळेस त्यांना अटक झाली.
येडा घातला. Yes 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 yes.
परत
म्हणजे आपण 15 ऑगस्ट आलो, 26 जानेवारी आलो किंवा दिवसातले 365 वर्षातील कधीही ध्वज फडकावतो. त्यामुळे त्या ध्वजाचं आपल्याला असं आत्मीयता आहे, परंतु आपल्यावरती बंधन नसल्यामुळे काय वाटत नाही. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळात या भारतात एक तिरंगा ध्वज फडकवायला सुद्धा परवानगी नव्हती.
नव्हती.
आणि ते स्वातंत्र्य सैनिकाचं किंवा स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून हे जेव्हा देशबांधव त्या ठिकाणी भगवा ध्वज फडकवायचा म्हटलं तरी ते इंग्रजांच्या विरुद्ध केलेलं कार्य असायचं आणि त्याला इंग्रजांचा विरोध असायचा.
हा, विरोध.
तर त्या अनुषंगाने बघा तुम्ही आता Baramati, पणदरे, सुप्यातल्या केंद्रस्थानी असणाऱ्या जागेवरती तिरंगा फडकवायचा ती सुद्धा नव्हतं. लक्षात घ्या, म्हणजे स्वातंत्र्य सैनिक किंवा स्वातंत्र्याचं महत्व काय इथूनच सुरू होतं की ज्या देशात आपण एक ध्वज फडकू शकत नव्हतो, आपलं निशाण, तर ते फडकवण्यासाठी गेल्याच्या नंतर मूर्तीत त्यांना अटक केले गेले गेलं.
अटक.
मग लगेच त्यांना सोडलं गेलं तर परत का?
नाही, त्यावेळेस त्यांना कुणाला 3 महिन्याची शिक्षा झाली, कुणाला 6 महिन्याची शिक्षा झाली. काय आणि परत मग तिथनं गेल्यानंतर ह्या मोठ्या मोठ्या लोकांची जयप्रकाश नारायणची वगैरे सहवास आला अटकेच्या टायमाला.
बर. बरोबर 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 आहे.
कारण एका जागी यांची काय अटक होत होती असं काय नाही.
जिथं कार्य करायचं असेल तिथं ती
हा, तिथं ते अटक वगैरे करायची. आणि दुसरी गोष्ट, काही अन्यायकारक त्यांचे निर्णय होते शासनाचे, ब्रिटिश काळाचे त्यांचे नियम किंवा काय वगैरे, त्यामुळे ही लोक एक आवाज उठवून पेटून उठली होती की आपण स्वतंत्र झाले पाहिजे.
शासनाने त्या ब्रिटिश राजवटीचे, हां, त्याच्या विरुद्ध आवाज उठवायचे.
आणि ह्या लोकांचं ज्यावेळेस नेतृत्व भारतात घडत होतं त्यावेळेस ह्या लोकांना त्यांचा सहभाग लाभला.
बरोबर.
त्याच्यामुळे ते जास्त विचाराने प्रेरित होऊन आपल्या पणदरे गावातील मोठ्या प्रमाणावर लोक तयार होऊन संग्राम, स्वतंत्र संग्रामाच्या ह्याच्यात लढ्यात त्यांनी आत्मीयतेने आणि निष्ठेने भाग घेतला होता.
बरोबर आहे. आणि त्याचं यश म्हणजे देशातील लाखो असंख्य स्वतंत्र सैनिक होते, त्यात आपल्या पंधराचं गाव सगळ्यात पुढं होतं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणजे त्यांचा म्हणजे तुमच्या बोलण्यात तुम्हाला जाणवलं असेल की जयप्रकाश नारायण असतील किंवा महात्मा गांधी असेल, ह्यांनी त्यांच्याकडे बघून प्रेरणा घेतली की कधी ह्यांचं त्यांच्याबरोबर भेटण्याची कधी योग आलता किंवा त्यांच्या समोर जाण्याची योग आलता का?
ज्यावेळेस संमेलन वगैरे असायचं त्यांचं, त्यावेळेस ही लोक त्या संमेलनाला वगैरे जायची.
हां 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 हां. समोर येतात येऊन.
आणि एक आपल्या गावात असा एक स्वतंत्र सैनिक होते, ते सुभाषबाबू आझाद हिंद सेनेत सामील झाले होते कलकत्तेला.
हां. सुभाषचंद्र बोस.
आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी तिथं, सुभाषबाबूंच्या नेतृत्वाखाली तिथं त्यांनी लढा दिला होता.
लढा पुकारला होता. आपल्या गावातले होते?
हा, की उदय उदय जगताप नाही का, विनायकराव जगताप.
नाव काय त्यांचं? बर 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 बर.
तर त्यांनी सेपरेटमध्ये फार जहाल विचारसरणीचे होते आणि त्याच्यामुळे ते कलकत्तेला वगैरे जाऊन त्यांच्या टोळीत ते सामील झाले होते.
हो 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 हो. स्वतंत्र लढ्यासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने लढा देत होता.
हां हां.
मग जयप्रकाश नारायण असतील, महात्मा गांधी असतील किंवा लोकमान्य टिळक असतील किंवा सुभाषचंद्र बोस, इकडं जहालमतवादीमध्ये लोकमान्य टिळक असतील किंवा तुमचे भगतसिंग असतील, सुखदेव असतील. तर आपल्या गावातलं एक ही सुभाषचंद्र बोस यांच्या गटात सामील होऊन त्यांनी तिथं योगदान दिलं होतं.
सुभाषचंद्र बोस.
म्हणजे बघा, आणि त्याच्यातही ना आपलं गाव म्हटलं की कोकरे जगताप ही नावं प्रकर्षाने पुढे येतात, परंतु त्याच्याबरोबर या लढ्यात या लोकांच्या विचाराशी एकत्रित अजूनही लोक होते की जसे की शहा म्हणले, जसे की तुम्ही मदने म्हणताय, असे म्हणजे सर्व समाजातील भरपूर कोकरे होते, जगताप होते, शहा होते, मदने होते, मला वाटतं जांभले का नव्हते?
हा, तिथं तिथं जाऊन चळवळ केली. हा, कोकरे होते. जांभळे.
हां, अंदाजे किती होते काय संख्या?
अंदाजे साधारणतः 25-30 लोक तरी होते.
25 ते 30च्या आसपास होत्या.
आणि काही भूमिगत म्हणून होते.
हो हो, बरोबर बरोबर.
खंडोबा दादा ही ती त्यांची.
आता हयात असणारे कोण स्वतंत्र सैनिक यापैकी कोणी आहे का?
नाही नाही, त्यांची एक वारस आहे शहांची, ती अभय शहांची आई
कोण आहे? बरोबर बरोबर बरोबर. त्या स्वतंत्र सैनिकांच्या सौभाग्यवतीमध्ये वारस आहेत आता, तर आज आता सगळे स्वर्गवासी झालेले आहेत.
आहे. हा, स्वर्गवासी.
बाप्पू तुमचे तुम्ही अनुभवले होते, बाप्पूंचा एखादा असा कुठला गुण होता की तुम्हाला एक पोरगा म्हणून किंवा समाज म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवलं असेल? त्यांच्यातले जुन्या लोकांकडे भरपूर चांगल्या गोष्टी होत्या की शब्दाला पक्के,
काय झालं, आमचे बापू नेहमी म्हणायचे की दुसऱ्याचं कधी घेऊ नये, कष्टाने मिळून पैसा जपून वापरला पाहिजे. एकदा मला म्हणले होते, दोन पेपर घेतले होते, तर मला म्हणले होते फार श्रीमंत झाला. मी म्हणलं का, आज एकच पेपर घेतला, पण त्याच्यातलं सर्व राजकीय, वैद्यकीय किंवा खेळाचं हे सर्व वाचून काढायचं असतं.
सामाजिक.
त्यामुळे त्यांना कसं होतं की एक गुण होता की आपण पैसे आलेले पैसे जपून वापरायचे. काही वेळेस एखाद्या ठिकाणी आजारी कोण पडलं असेल तर आता आमचे वडिलांनी रेणकाचे.
रेणुका मातेचं मंदिर.
हां, तिथं पैलवानकी करायची, तर तिथं पोरांनी सुरुवात केली होती त्याची दुरुस्तीला.
बर बर बर
तर तिथं जाऊन त्यांनी पैसे दिले होते, म्हणजे त्या तालमीबद्दल त्यांना आत्मीयता होती.
आस्था होती, आत्मीयता होती.
हां.
म्हणजे एक म्हणजे स्वातंत्र्य सैनिक होते, पण एक पैलवानची ही बी त्यांचा एक पिंड होता.
हां.
ज्यावेळेस त्यांचा त्या काही गोष्टी सांगत असतील सामाजिक किंवा ह्याच्यात त्यांचा स्वातंत्र्यानंतरच्या काळातील राजकीय नेत्यांशी त्यांचं कसा सलोखा होता किंवा कसं होतं?
एक एक स्वातंत्र्यानंतर ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे का? म्हणजे साधारणतः स्वतंत्र सैनिकातला एक गुलाबराव मुळीक सोडले, त्यांच्या काळात फक्त त्यांना आमदारकीसाठी त्यांनी पहिलं तिकीट मागून घेतलं आणि ते आमदारही झाले.
बर बर बर. बरोबर.
सरकारी कारखाना त्यांनी उभा करायचा म्हणलं तर त्यांच्या मागेही गेले आणि नंतर काही काळानंतर जी त्या आपापल्या संसारात मग्न झाले.
स्वातंत्र्य मिळालं होतं आणि प्रत्येक जणी झालं होतं.
हां.
मग तुम्हाला तुमच्याकडं स्वातंत्र्य सैनिक म्हणून शासनाने काय दिलेली काय त्याची?
आहेत की.
मग काय?
इंदिरा गांधींनी तामपत्र दिलेले.
तामपत्र.
हां.
बरं.
वसंतराव नाईकांनी प्रमाणपत्र दिलेली.
बरोबर.
1972ला इंदिरा गांधींनी दिलेली.
आणि वसंतराव?
वसंतराव नाईकांनी बी आता ते मुख्यमंत्र्यांच्या काळात त्यांनी
त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या काळात दिली.
काही जेल सर्टिफिकेट आहेत.
ज्यांनी सजा झालेली.
शिक्षेवरती त्यावेळेच्या अधिकाऱ्यांनी ती जेल सर्टिफिकेट दिलेली आणि अशी सर्व स्वतंत्र सैनिकांना मिळालेली आहेत.
नोंदीनुसार, तिथल्या बरोबर. बरोबर.
नंतर सरकारने इंदिरा गांधींनी नंतर स्वतंत्र सैनिकांना काहीतरी 200 का 150 रुपये पेन्शनही चालू केली आणि तीच पेन्शन गव्हर्नमेंटने आजपर्यंत सगळ्याला देतात, जसं महागाई वाढून त्या प्रमाणात मिळत जाते.
म्हणजे तुमच्याही बापूंना ते चालू होतं.
हा, पेन्शन होती.
बापूंचं अंदाजे निधन काहीतरी 96च्या आसपास तुम्ही म्हणाला.
हा.
तुमच्या आईंचं अगोदर निधन झालं का वडिलांचं?
वडिलांचं.
आणि नंतर आईंचं, म्हणजे वडिलांच्या नंतर आईंला काय का असं पण ती एक त्यांच्या कर्माचं फळ होतं, म्हणजे शासनाने केलेला एक सन्मान होता तो.
पण पेन्शन मिळाली.
आणि तो येत होता.
परत विद्यार्थ्यांच्यासाठी आता आम्ही हायस्कूलला कॉलेजला असताना आम्हाला स्कॉलरशिप मिळायची स्वतंत्र सैनिकांचा.
चिरंजीव म्हणून.
हा.
चिरंजीव म्हणून. बरोबर.
तिसरी गोष्ट, आपण कुठे गेलो, एखाद्याला म्हणलं मी स्वतंत्र सैनिकाचा मुलगा आहे, तर तिथं सन्मान बी मिळतो.
रिस्पेक्ट.
एक वेळेस आम्ही साहेबांचं कार्य करतो, तिथं अशी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, तेव्हा पहिल्यांदा मी तिथं असं भाषण केलं की मी एक स्वतंत्र सैनिकाचा मुलगा आहे. तर साहेबांनी त्याच्या बाबतीत चौकशीही केली.
बरं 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 नक्कीच.
म्हणजे स्वतंत्र सैनिक ह्या लोकांना देशाने आत्तापर्यंत सन्मानाने वागवले.
आणि तो पुढे कायम राहीलच. आज तुमचा व्यवसाय काय आहे?
माझा परत आम्ही स्वतंत्र सैनिकांची या वारस वारस संघटना, स्वतंत्र सैनिक वारस संघटना स्थापन केलेली Baramati त.
हा, म्हणजे त्यांच्या मुलांनी किंवा चिरंजीवांनी.
हा.
आता हे आपल्याकडे एक सन्मानपत्र दिलेलं आहे, हे कोणी दिलं तुम्हाला?
ती नव महाराष्ट्र विद्यालयाच्या
प्राचार्यांनी.
प्राचार्यांनी दिलेलं आहे.
कशाच्या निमित्ताने किंवा कधी दिलं?
ती हे नव्हतं का आपलं
75 वर्ष.
वंदे मातरमची ती
स्वातंत्र्याला 75 वर्ष त्यावेळेस प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांच्या घरी
15 ऑगस्टला पूर्ण झाले. प्रमाणपत्र दिले.
सन्मानपत्र दिले होते. या या की.
बसा बसा. आपल्या बरोबर अमोल शेठ आहे.
स्वतंत्र सैनिकांचे नातू.
स्वातंत्र्य सैनिकांचे नातू अमोल, जे आमचे आपल्या सगळ्यांचे चांगलेच मित्र आहेत. पलीकडे गणेश ताते, तेही त्याच घरातून येतात. अमोल नातूच, हा तेच की, म्हणजे नातूच.
नातूच.
गणेश ताते असतील किंवा अमोल दादा असतील. अमोल शेठ, आता ही मागची पिढी गेली, ठीक आहे, की मागच्या पिढीला एक स्वातंत्र्याचं एक वेगळं पण होतं, त्यांनी ते अनुभवलं होतं. पण आज स्वातंत्र्य सैनिकांचा नातू म्हणून एक मनात भावना काय असते, म्हणजे कसं असतं, समजा मी छत्रपती घराण्याचा एक वारसदार म्हणून जसं ती एक वेगळं हे आहे, तसं एक ह्या भारत स्वतंत्र भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांचा नातू म्हणून एक भावना मनात काय असते?
स्वातंत्र्य सैनिकाचे म्हणजे आपली माझी तिसरीच पिढी आहे.
बरोबर आहे.
लहानपणापासून शाळेत आम्हाला खूप अभिमान वाटायचा की 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, त्या दिवशी असं मन भरून यायचं की आपल्या आजोबांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलं.
बरोबर आहे.
आणि काय त्यांच्या म्हणजे पणदरे गावातील बाकीचे जे सर्व स्वातंत्र्य सैनिक होते ते एकत्र ग्रुपने पण Baramati तालुक्यातील सगळ्यात मोठी संघटना पंधरेची होती.
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्याचा सार्थ अभिमान आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि आमच्या पुढील पिढीला सुद्धा आम्ही ते जे सांगतो की तुमचे पंजोबा स्वातंत्र्य सैनिक होते.
आपण या गावातून आलोय. बरोबर आहे, बरोबर आहे. तर स्वतंत्र म्हणजे तुम्हाला आजोबांचा काही सहवास लाभला का?
सहवास लाभला, पण थोड्या एक मला वाटतं पाचवी
तात्यांनी सांगितलं 96च्या आसपास काहीतरी त्यांचं निधन झालं.
पाचवी, चौथी पाचवीत काहीतरी होतो मी.
त्यावेळेस अनुभवलेला आजोबा कसं होतं? म्हणजे स्वातंत्र्य सैनिक एका बाजूला, पण तो आजोबा म्हणून काय आहे त्यांची आठवण?
आजोबा म्हणजे आम्ही शाळेत जाताना प्रेमळ होते. जाताना 50 पैसे, 25 पैसे द्यायचे आम्हाला खाऊसाठी.
खाऊ त्यावेळेस द्यायचे.
आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी आली की ते म्हणायचे लवकर उठा, लवकर शाळेत जा. अशा काही अनुभव आठवणी आहेत.
आठवणी.
आणि आमच्या रानामध्ये त्यांनी म्हणजे आंब्याची झाडं असो, नारळाची झाडं असो, त्या काळात लावलेली झाडे जवळजवळ आता 50-55 वर्ष होऊन गेली त्या झाडांना.
बरोबर.
अजून सुद्धा आम्ही ती झाडे जपतोय.
आणि त्याची फळं
आणि ते एक आठवण आहे आम्हाला आमच्या आजोबांची की त्या रूपाने राहिलेली आहे चांगली आठवण.
ती तर आहेच, पण एखादा स्वभावाच्या बाबतीत काय आठवतं की बाबा आमचे आजोबा लय प्रेमळ होते किंवा लय कणखर होते किंवा सांगण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत किंवा एक असं वेगळं पण काय बालमनावर रुजलेलं जातं, ते आपल्याला कायम स्मरणात राहतं.
हो, बरोबर.
तसं कसं होतं स्वभाव म्हणजे एक?
स्वभाव प्रेमळ होता म्हणजे प्रेमळ होता, प्रेमळ हां, प्रेमळ.
प्रेमळ, सामंजस्याचा. म्हणजे असं ही
बापूजी मला बापूंची म्हणजे आता बापू म्हणायचे.
हां, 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 हां. हां हां.
मला वाटतं पहाटेच आंघोळ करायचे.
हो, पहाटे आंघोळ.
बापू पहाटे 4लाच आंघोळ करायचे गार पाण्याने. मग बापूंच्या गरम गरम पाण्याने त्यांनी पहाटे म्हणजे नळात जर उडी टाकली तर इतकं पाणी उलटं तोडायचं असं त्या काळात म्हणायचे, ह्या पुलावर उडी टाकली की बापू त्या बंधाऱ्यापर्यंत
कधीही गरम पाण्याने केली.
उलट पाणी.
उलट पाणी तोडत जायचं.
पाणी तोडायचं असं म्हणायचे. आख्यायिका असेल किंवा पण बऱ्यापैकी चांगलं तरी तोडत म्हणजे एवढं ते कुस्तीला बी बापू मला वाटतं गावात
हा, त्यावेळेस ते शारीरिक.
हो,
एक नंबरचं
एक नंबर.
एक नंबर.
हा, आता तेच मी
पैलवान.
कुस्ती करायचे बापू.
हो.
सांगितलं की म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात तुम्ही असंच गेलं नाही तर त्यांच्या बाजूचे वेगवेगळे पैलू होतं की शारीरिकदृष्ट्याही होतं, शेतीच्या बाबतीत बी
हम्म. होय होय.
हा हा हा.
उत्तम एक शेतकरी म्हणून होतं किंवा राजकीय दृष्ट्या बी त्यांचं.
नाही, त्या काळात बघा ना, बापूंनी समजा निंबळक सारख्या ठिकाणी जमीन किती दूरदृष्टी असेल.
ती निंबळकला
हम्म.
निंबळ.
क्षेत्र खरेदी तुमची
बापूंनी बापूंनी केलं.
बापूंचं.
वडिलांच्या कार्यकाळ, हा दूरदृष्टी बरोबर आहे की किंवा शेतीला शेती लावणं,
दूरदृष्टी.
हा
वाढवणं, हे करणं.
वाढ हां.
हा, त्यावेळेस तर काहीच विकसित केंद्र नव्हतं, नदीला पूल सुद्धा नव्हता.
हा,
आणि तिकडं जाऊन शेती घेतली. कुळ संस्था राजांच्या शेती होत्या, ती कसत होती, कसून कसून ती मिळवलेली शेती.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे त्यावेळेसच म्हणजे आज आपण बघतो ज्यावेळेस 70-80 वर्षाच्या नंतर आहे ना, स्वातंत्र्याकडे बघण्याचा आपला एक वेगळंही झालं, कारण आपल्याला सहज मिळालंय. पण जे या पिढीने काय केले त्यावेळेस जे कष्ट घेतले, म्हणजे आत्ता जे आपण सहज गावातली वस्तू आणायचं म्हणलं तर टू व्हीलरचा विचार करतो, पण त्यावेळेस दळणवळणाची साधनं नव्हती,
हो ते
साधनं.
संपर्काची साधनं नव्हती किंवा हा सगळं ही त्या कार्यकाळात देशभरातल्या नेतृत्वाकडून काहीतरी बघून देशासाठी काहीतरी करायचं हे आतून येणं, ही भावना येणं ही गावात तर 100 जण असतील मी म्हणतो, पण तर काही जणांना सुचतं की आपण एखादं चांगलं काम करू.
नाही नाही, फक्त बैलगाडी आणि सायकल. हा.
तसे देशभरात असंख्य लोक होती, पण त्याच्यात पुढे जाऊन आपण देशासाठी काहीतरी करू, ही लोक विलक्षण किंवा वेगवेगळीच असतात.
नक्कीच नक्की.
जसे की गावातले सांगितले शहा असतील, कोकरे असतील, मदने असतील,
त्या काळात Baramati तालुक्यात सगळ्यात जास्त स्वातंत्र्य सैनिक पणदरे गावातच सगळ्यात जास्त स्वातंत्र्य सैनिक
आणि त्या काळात आमच्या त्या काळात
सगळ्यात जास्त
म्हणजे त्या काळापासूनच आपलं गाव हे
बरं का, आणि
उठाव करणार, क्रांतिकारकांचं
क्रांतिकारक गाव.
उठाव करणार किंवा
क्रांतिकारक.
बरं
कारखाना.
क्रांतिकारकांचं गाव आहे.
का, त्या काळात आमच्या वाड्यात ते सगळे मिळून तुला सख्खे भाऊ 11 जण होते.
हो.
मग एक जण गेला ना तरी त्यासाठी ती तिथं जायची, म्हणजे आधार म्हणून हे ते
हा, सपोर्टिंग.
हो.
असं विलय मोठं, म्हणजे एकीच्या बळामुळे सुद्धा ती पुढे जाऊ शकले.
आता पणदरे गाव म्हटलं ना, कोकरे जगताप पहिलं बघितलं की एक जसं ही तसं ते कोकरे जगताप वादाची पण एक झालर होती पहिली.
हा.
त्यावेळेस तुमच्या वडिलांचं आणि त्यांच्या मित्र नातं कसं तुम्ही अनुभवलं?
नाही, त्यावेळेस वादाची झालर झालर नव्हती स्वतंत्राच्या टायमाला, काही नव्हती, काही नव्हती.
काही नव्हती. आणि नंतरच्या काळात बी तुमच्या बापूंचा संबंध कसं होतं लोकांशी, म्हणजे आता तुम्ही म्हणता वाढवले, म्हणजे ही दुसरी बाजू समजा त्यावेळेस ठीक असेल, पण सगळ्यांशी सलोखा असून राहणारं नेतृत्व म्हणजे हे होतं.
नंतर चांगले होते, चांगले होते, चांगले. हा, संबंध चांगले होते. हा हा, सर्व गाव म्हणजे कसं, एक तर लोकसंख्येने त्या काळात कमीच होतं.
बरोबर, लिमिटेड लोकसंख्या.
हा, आणि एका विचाराचे त्यावेळेस माणसं होते.
बरोबर.
हे बाबा शाळा ही सुविधाच कमी होत्या ना.
आता त्यांच्या वारसदारांची, आता त्यांचीच दोस्ती होती समजा, तुम्ही खंडेराव काय सांगितलं, खंडेराव दादा किंवा तुमचे सदाशिव बाप्पू यांची.
दादा. हा हा.
आता सदाशिव बाप्पूंचं तुम्ही चिरंजीव आणि खंडेराव दादांची मुलं कोण?
हा. अं, ती मोहन काकाच्या वडिलांचं नावच येणार मला बरं का.
किंवा वाढवलं पण नाही होते ना डॉक्टरांच्या हे ते.
शशीदादा, गुलाबराव मुलकांचे राजीव भाऊ.
बरोबर आहे, बरोबर. तर त्यांचे तुमचा संबंध कसे आहेत?
परत काकांची पोपटबाई वगैरे.
त्यांचा आणि तुमचा आता संबंध कसा आहे?
चांगले आहेत.
मैत्रीपूर्ण.
हा.
15 ऑगस्टला जसं त्यांना सगळं.
हो हो येतात ती सर्वजण येतात 15 ऑगस्टला.
आता तुम्ही व्यवसाय करता शेती.
हो.
शेतीची काय परिस्थिती आता, कशा स्वरूपात आहे?
शेती आपली चांगली आहे. ऊसाला आत्ता आपल्या कारखान्यात चांगले भाव मिळतात, त्यामुळं ऊसाची परिस्थिती चांगली असल्यामुळं सर्वांचं लक्ष ऊसाकडे आहे. त्याच पद्धतीने एक गावात स्पर्धा लागली, माझा 100 टन भरतोय का 70 टन भरतोय का 60 टन भरतोय, तर त्या दृष्टीने आत्ता सध्या गावात प्रत्येकजण प्रयत्न करत आहे आणि ऊसाचं उत्पन्न गाव पातळी मोठ्या प्रमाणात वाढायचं चालल्या.
वाढवण्यासाठी प्रयत्न करतात. बऱ्यापैकी ह्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं शेतकरीच असतील आता बी का?
नाही नाही नाही, आता साधारण जगन्नाथांची मुलं दोन्ही वकील आहेत.
मग बर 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 बर.
शहाकाकांचं एक इंजिनियर आहे, एक डॉक्टर होता, दोन शेतीत होती. खंडरावदादांची मुलं माळेगाव कारखान्यात सर्व्हिसला होती. काय
तर असंही बघा, आपल्या पणदरेतील स्वातंत्र्य सैनिकाचं त्यामधील एक आपण पहिलं आज भेटलोय की कैलासवासी सदाशिव बाप्पू बाजीराव जगताप यांचे चिरंजीव जे आता सध्या शेती करतात आणि त्यांची पुढची पिढी अमोलदादा असतील किंवा गणेशदादा असतील, ही यांच्या क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्रात आपापलं नाव करतात किंवा काम करतात, व्यवसायाशी प्रामाणिक आहे. तर पुढं जाऊन गेल्याच्या नंतर मी तर म्हणतो खूप भाग्यवान आहे की स्वातंत्र्य सैनिकांचं नातू म्हणून केलं. तर असे आपल्या गावचे वैभव सदाशिव बाप्पू आणि यांचं एक कुटुंब. नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते.